ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
अन्वय नाईक आत्महत्या प्रकरणी जामीन न मिळाल्यानं रिपब्लिकचे संपादक arnab goswami यांचा तुरुंगातला मुक्काम हा वाढलेला आहे. शिवाय alibaug कारागृहामध्ये arnab goswami हे मोबाईल वापरत असल्याचं निदर्शनास आल्यानं त्यांना नवी मुंबईच्या taloja रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलंय. alibaug नगर परिषदेच्या शाळा नंबर एक आणि दोन मध्ये तयार केलेल्या जेलमध्ये arnab goswami यांना तीन दिवसांपासून ठेवलं होतं. पण हायकोर्टानं अर्णब यांना तातडीनं दिलासा देण्यास नकार दिल्यानं आणि तुरुंगातही मोबाईलचा वापर निदर्शनास आल्यानं त्यांची taloja कारागृहामध्ये रवानगी करण्यात आली आहे. अर्णब गोस्वामींना taloja कारागृहामध्ये रवानगी करताना काही जणांनी गोस्वामींच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आणि त्यामुळे काही वेळासाठी या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.